नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rasika's Recipes Marathi मध्ये. चला तर आज बनवूया चटपटीत अशी कांदा आणि शिमला मिरचीची भाजी. तर बघा, ही भाजी चवीला खूप छान लागते, त्याचबरोबर तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला तर ही भाजी कशी बनवायची बघूया. तर बघा, ही भाजी बनवण्यासाठी मी काय केले तर इथे एक कढई चांगली तापवून घेतली, त्याच्यानंतर इथं एक चमचा तेल घातले आणि इथं मी एका शिमला मिरचीचे चार भाग केलेले आहेत आणि एका कांद्याचे चार भाग करून ते कांदा फोडून घेतलेला आहे. तर बघा, या तेलात पहिल्यांदा तेल चांगलं तापवायचं, त्याच्यानंतर मी इथं एक पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घातले. तर इथं बघू शकता हे मीठ आणि हळद चांगले मिक्स करून घेऊया आणि याच्यात आपण जे शिमला मिरची आणि जे कांदा कट करून घेतलेला आहे तो घालूया. तर बघा, कांदा आणि शिमला मिरची एक दोन ते तीन मिनटं परतवत राहून हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे थोडेसे डाग आले पाहिजेत शिमला मिरचीला. तर याने काय होतं तर भाजीची चव चांगली वाढते, त्याचबरोबर हे म्हणजे अळणी लागत नाही शिमला मिरची आणि कांदा, यासाठी आपल्याला हे असं परतवून घ्यायचं आहे. तर बघा, छानपैकी असं परतवून घेऊया, एक दोन ते तीन मिनटं एकसारखं परतवत परतवत हे चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी तुम्हाला दाखवते एक शिमला मिरच चांगली भाजलेली. तर बघा, थोड्या वेळासाठी हे परतवून घेतलेलं आहे, नाही तर तुम्ही बघू शकता हे शिमला मिर्च चांगल्या अशा भाजलेल्या आहेत. तर याच्यातली एक दाखवते तुम्हाला, तर तुम्ही बघू शकता या असं अशा पद्धतीने डाग पडले पाहिजेत. तर आता ही शिमला मिरची काढून घेऊया आणि आपल्याला ही फोडणी घालायची आहे. तर बघा, फोडणी घालण्यासाठी मी इथं मोठे तीन चमचे तेल घेतलेले आहे. तेल थोडंसं जास्त लागतं. तर तेल चांगलं तापलं की याच्यात एक टाकूया तमालपत्र आणि एक दालचिनीचा तुकडा टाकूया. तर बघा, तमालपत्र आणि दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. थोडासा भाजल्यानंतर काय करायचं तर इथं मी ब कांद्याची पेस्ट बनवून घेतली आहे मिक्सरमधून. तुम्ही इथं काय करू शकता की एकदम बारीक चिरून कांदा घ्यायचा आणि तो इथं तुम्ही वापरू शकता. तर मी इथं कांद्याची पेस्ट बनवली आहे ती याच्यात घालणार आणि थोड्याच वेळासाठी ही परतवून घेणार आहे. तर बघा, तेल चांगलं तापलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यातनं सगळ्या वाफा दिसत असतील तुम्हाला. तर बघा, चांगली अशी पेस्ट परतवून घेऊया आणि एक एखाद मिनिटभर असं परतवल्यानंतर लगेचच याच्यात एक आलं लसूणची पेस्ट एक चमचा घालूया. तर बघा, इथं मी आलं लसूणची पेस्ट पण मिक्सरवरती जाडसर अशी वाटून घेतलेली आहे. तुम्ही हे आलं लसूण कुटूनसुद्धा घेऊ शकता. तर बघा, आलं लसूण पण घातल्यानंतर हे चांगलं असं परतवून घ्यायचं, कारण की आलं लसूणचा कच्चापणा गेला पाहिजे तोपर्यंत आपल्याला हे चांगलं परतवून घ्यायचं. आणि जेव्हा आपण हे आता कांदा आणि आलं लसूणची पेस्ट परतवू तेव्हा याला चांगलं असं तेल सुटतं.
तर तुम्ही बघू शकता मी एकसारखं एक दोन मिनिट हे परतवून घेणार आहे. तर बघा ही झटपट अशी बनणारी आणि एकदमच चविष्ट अशी ही भाजी आहे. तुम्हीसुद्धा नक्की नक्की ट्राय करून बघा. तर बघा मी एक दोन मिनटं झालेले आहेत. तर बघा तुम्ही बघू शकता इथं कांद्याला आणि आले लसूणच्या पेस्टला कसं तेल सुटलेलं आहे, एकदम भारी. आता काय करायचं तर आता याच्यात
याच्यात घालायचे आहे टोमॅटो प्युरी. तर बघा इथं मी एक मोठा टोमॅटो घेतला होता, तो बारीक कट करून मिक्सरला त्याची प्युरी बनवून घेतली. आता ती याच्यात घालायची आणि थोडा वेळ असं परतवून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता इथं टोमॅटो प्युरी आणि हे सगळं चांगलं मिक्स झालेलं आहे. तर याची पेस्ट दिसत आहे छानपैकी. आता याच्यात मसाले घालूया. तर इथं मी अर्धा चमचा मीठ घालणार आहे, त्याचबरोबर एक अर्धा चमचा जिरेपूड, त्यानंतर एक चमचा धनेपूड आणि दीड चमचा लाल तिखट. तर बघा हे लाल तिखट आहे, हे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे. तर बघा याने टेस्ट खूप छान येते. तर इथं मी दीड चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घातला आहे. त्याचबरोबर इथं आता आपल्याला लागेल गरम मसाला. तर बघा एक चमचाभर गरम मसाला घातलेला आहे, याने सुद्धा ही भाजी खूप छान होते. तर बघा इथं मी हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. तर हे बघा हे जास्त असं कोरडं वाटत आहे, त्याच्यामुळे काय करायचं तर याच्यात थोडंसं पाणी घालून हे चांगलं असं परतवून घ्यायचं. तर बघा मी आता आधी असं कोरडंच परतवून घेतलं, त्यानंतर थोडंसं पाणी घातलं आणि हे चांगलं असं परतवून घेतलं. तर एकदम छान अशी ही भाजी बनते. तर बघा हे दोन मिनटं असं परतवत राहायचं आणि अजून जर अजून आपल्याला थोडंसं पाणी घालायला लागेल, तर मी जरासं अजून पाणी घालणार आहे. तर बघा हे चांगलं असं परतवून घेऊया. तर आता मसाले याच्यात चांगले शिजले पाहिजे, त्याचबरोबर त्याला असं चांगलं असं तेल सुटलं पाहिजे. त्याच्यासाठी आपण काय करूया तर हे एक मिनिटभरासाठी झाकून ठेवूया. तर बघा एक मिनिटभरासाठी मी झाकून ठेवलं होतं, तर तुम्ही बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे. म्हणजे काय होईल तर भाजीला रंग आणि चवसुद्धा चांगली येईल. त्याच्यामुळे हे असं दोन मिनिटासाठी कधीही मसाले झाकून ठेवायचे, म्हणजे वाफेवर चांगले मिक्स होऊ द्यायचे. तर आता काय करायचं तर एक वाटी मी दही घेतले आणि हे दही मी चांगलं फेटून घेतलेलं आहे. तर हे चांगलं फेटून घेतलेलं दही याच्यात घालूया आणि चांगलं मिक्स करूया. तर तुम्ही घरच्या घरी जर तुम्हाला असं वाटेल असं काहीतरी चटपटीत खावं, जसं हॉटेलमध्ये मिळतं तसं खावं, तर तुम्ही असं भाज्यात दह्याचा वापर करू शकता, ज्याने तुम्हाला म्हणजे त्या भाजीला टेस्ट चांगली येईल आणि तुम्हाला हॉटेलमध्ये खाल्ल्यासारखं वाटेल. तर तुम्ही बघू शकता ग्रेव्हीचा रंगच बदलून गेलेला आहे. तर रंग खूप छान आलेला आहे. आणि आता याच्यात घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. तर बघा मी अशी खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर मला खूप आवडते त्यामुळे. तर बघा इथं मी कोथिंबीर घातली आणि आतासुद्धा तुम्ही ग्रेव्हीचा रंग बघू शकता, दही घातल्यानंतर एकदम छान आला आहे. आता काय करायचं आहे, आता आपलं हे सगळे ग्रेव्ही परफेक्ट अशी बनवून तयार झाली. आता आपण जो भाजलेला कांदा आणि जी शिमला मिर्च होती ती घालून घेतली.
ही चांगली अशी व्यवस्थित मिक्स करून घेतली आणि त्याच्यानंतर आपण याच्यावर सुद्धा आता एकदा झाकण ठेवून त्याच्यावरती पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून ही भाजीसुद्धा अशी जास्त कोरडी होणार नाही आणि नंतर आपल्याला ह्या भाजीत ते पाणी टाकता येईल यासाठी. तर हे मी चांगलं असं मिक्स करून घेणार आहे. आणि आता बघा मी याच्यावरती झाकण ठेवून एक दोन मिनटासाठी तसंच ठेवणार आहे. तर बघा याच्यावर हे झाकण ठेवलं, त्याच्यानंतर पाणी ठेवलं. आता ते पाणी थोडंसं गरम झालं की झाकण उघडून एकदा बघायचं की भाजी कशी दिसायली आणि जर आपल्याला ती कोरडी जास्त वाटत असेल तर आपण पाणी घालायचं आहे आपल्या आवश्यकतेनुसार. तर बघा मला वाटतं याच्यात थोडीशी पाण्याची गरज आहे, तर आता आपण याच्यात पाणी घालून घेऊया. तर तुम्ही बघू शकता असं एकदमच भारी भाजी दिसत आहे आणि त्याचबरोबर आपली जरा शिमला मिरच शिजलेली नाही, त्याच्यासाठी आपल्याला याच्यात पाणी घालावंच लागेल. त्याच्यासाठी मी हे झाकणावर ठेवलेलंच पाणी घालणार आहे, जेणेकरून आपल्या भाजीत हे गरम पाणी घातल्यानंतर याची चव आणि रंग बदलणार नाही. तर असं मी दोन वेळा केलं, कारण की मला भाजी खूप घट्ट वाटत होती त्यासाठी. तर दुसऱ्यांदा पण मी असंच केलेलं आहे, झाकणावरती पाणी ठेवून हेच पाणी मी नंतर भाजीत घातलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने ही झटपट अशी भाजी बनते. तर तुम्ही बघू शकता भाजीला म्हणजे ह्या भाजीला चांगला असा कट आलेला आहे. तर चवीला तर एकदमच छान आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.